वैरागमधील शासकीय कार्यालयांना हर घर तिरंगाचा विसर, आदेश असूनही झेंडा नाही, देशभक्तीचा जोश हरवला कुठे? केंद्र आणि राज्य शासनाने दोन हजार बावीसपासून सुरू केलेल्या हर घर तिरंगा अभियानाचा उद्देश स्पष्ट आहे. प्रत्येक भारतीयांच्या मनात राष्ट्रप्रेमाचा दीप प्रज्वलित करणे. मात्र या पवित्र उद्देशालाच वैरागमधील काही शासकीय कार्यालयांनी तडा दिला आहे. आदेश, परिपत्रके, सूचना सगळं असूनही तिरंगा फडकवण्याचा विसर पडला. अभियानाचे तीन टप्पे, पण काहींना एकही आठवला नाही. केंद्रीय संस्कृती मंत्रालयाच्या एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या ऑनलाईन बैठकीनंतर महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाने चार ऑगस्ट रोजी स्पष्ट सूचना केल्या होत्या. त्यानुसार पहिला दोन ते आठ ऑगस्ट दरम्यान राबवायचा होता. यामध्ये स्वयंसेवक नोंदणी, शाळास्तरीय जनजागृती, वातावरण निर्मिती करायची होती. दुसरा टप्पा नऊ ते बारा ऑगस्ट दरम्यान राबवून पहिल्या टप्प्यातील कार्यवाहीची अंमलबजावणी करायची होती. तर तिसरा हा महत्त्वपूर्ण टप्पा असल्याचे शासनाने सांगून हा टप्पा तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान राबवायचा आहे. यामध्ये प्रत्येक घर, शासकीय, निमशासकीय, सहकारी व खाजगी आस्थापनांवर तिरंगा फडकवणे बंधनकारक करण्यात आले आहे. परंतु वैराग नगरपंचायत कार्यालय आणि दुय्यम निबंधक श्रेणी एक कार्यालयाने फक्त पहिला आणि दुसरा टप्पाच नव्हे, तर अंतिम सर्वात महत्त्वाचा तिरंगा फडकवण्याचा टप्पाही विसरवला आहे. केवळ पंधरा ऑगस्टच्या दिवशीच ध्वज फडकवण्याचा दिवस आहे हेच अभिप्रेत धरून शासनाच्या परिपत्रकाची अंमलबजावणीच केलेली दिसून येत नाही. जनतेला सांगणारेच झाले आता बेफिकीर. राज्य शासनाने दोन ऑगस्टपासून परिपत्रक जारी करून जनतेपर्यंत पोहोचवला हा संदेश पाळायची जबाबदारी ज्यांच्यावर सोपवली होती तेच अधिकारी आणि कार्यालय बेपर्वा निघाली. आता प्रश्न असा, नेहमी जनतेवर कारवाई करणारे प्रशासन या तिरंगा विसरलेल्या कार्यालयांवर कोणती आणि कधी कार्यवाही करणार?